ब्रेकनंतर आपलं स्वागत. राज्यात कोणाचं सरकार येणार हे ठरवण्यामध्ये लाडक्या बहिणीची महत्त्वाची भूमिका राहणार आहे. सध्या महायुती सरकार राज्यातल्या लाडक्या बहिणींना महिन्याला 1,500 रुपये देत आहे. या संदर्भात काँग्रेसनं नवीन घोषणा केली आहे. राज्यात काँग्रेसचं सरकार आल्यास महिलांना दर महिना 3,000 देण्याची घोषणा काँग्रेसनं केली आहे. पाहूयात सध्या लाडक्या बहिणींभोवती राज्यातलं राजकारण कसं फिरतंय.
अकाउंटमध्ये पैसे आले. लाडकी बहीण सध्या खुश आहे आणि याच लाडक्या बहिणीच्या मतांची महायुतीला आशा आहे. लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरेल असा महायुतीला विश्वास वाटतोय. तर याच लाडकी बहीण योजनेनं महाविकास आघाडीची धास्ती वाढवली. यंदा अनेक जिल्ह्यांमध्ये महिला मतदारांचं प्रमाण पुरुष मतदारांपेक्षा जास्त आहे. त्यामुळेच महिला मतदारांसाठी महायुतीनं योजनांचा पाऊस पाडलाय. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातल्या पात्र महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये मिळणार आहेत. मुलींसाठी मोफत शिक्षण योजनेअंतर्गत मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातल्या विद्यार्थिनींना मोफत उच्च शिक्षण दिलं जाणार आहे. लेक लाडकी योजनेअंतर्गत पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी मुलींच्या जन्मानंतर 5,000 रुपये, ती मुलगी 6 वर्षाची झाल्यावर 4,000 रुपये, सहावीत गेल्यावर 6,000 रुपये, अकरावीत 8,000 रुपये आणि 18 वर्षांची झाल्यानंतर 75,000 रुपये दिले जाणार आहेत. महायुती सरकारच्या या योजना लक्षात घेता आता काँग्रेसनंही महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी काही मोठ्या घोषणा केल्या. काँग्रेसचं सरकार आलं तर सखी शक्ती योजना आणू असं काँग्रेसनं म्हटलंय. सखी शक्ती योजनेअंतर्गत महिलांना दर महिना 3,000 रुपये दिले जातील. या योजनेअंतर्गत महिलांना व्याजमुक्त 5 लाख रुपये दिले जातील. त्याचबरोबर महिलांना बसमधून मोफत प्रवासाची सोय केली जाणार आहे.
जी लाडकी बहीण योजना सुरू आहे राज्यामध्ये सध्या, त्या योजनेला शह देण्यासाठी योजना म्हणायची का, किंवा त्या योजनेनंतर ही योजना ठरवली?
नाही, असं नाही. आम्ही तर काय इलेक्शनच्या वेळी 2 महिन्याआधी कुठली योजना अनाऊन्स केलेली नाही. आम्ही कर्नाटकाची योजना पण जी अनाऊन्स केलेली आहे किंवा ही इलेक्शनच्या सुरुवात झाल्यानंतर लगेचच्या लगेच सुरू केली पहिल्या कॅबिनेटपासून. त्यामुळे काँग्रेस पार्टी कधीच असं जे आहे हे कसं झालं आता शेवटी शेवटी लोकसभेचा निर्णय बघून ते झालेल्या गोष्टी आहेत. आणि मला एकच या ठिकाणी सांगायचं आहे की आम्ही नेहमीच महिलांच्या कर्तृत्वाला सलाम करतो, त्यांच्या कामाला आम्ही नेहमीच आदर करतो. त्यामुळे या योजनेच्या माध्यमातून सुरुवात तर आम्हीच केली. महालक्ष्मी असेल किंवा राजस्थानमध्ये असेल 500 रुपयाचा गॅस देण्याचा निर्णय तर काँग्रेस पक्षानेच घेतलेला आहे.
जम्मू काश्मीरच्या निवडणुकांसाठी काँग्रेसनं मोठ्या घोषणा केल्या होत्या. त्यामध्ये महिलांना दर महिना 3,000 रुपये, बचत गटाच्या महिलांसाठी 5 लाख रुपये व्याजमुक्त कर्ज अशा योजनांचा समावेश आहे.
त्याच धर्तीवर आता महाराष्ट्रातही योजना लागू करण्याचा काँग्रेसचा विचार आहे. मात्र या योजनांचा महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यात समावेश करायचा की नाही याचा निर्णय तिन्ही पक्ष एकत्र बसून घेणार आहेत. Jui Jadhav, NDTV Marathi, Mumbai.